देण्यासाठी वापरण्यासाठी डोळ्यामध्ये औषध ठेवून दाखवलं जातं. गुडघ्याला, कमरेला, पाठीला, टोंगळे, चांदे, रोटेशनचा चमकत पिंजऱ्या भरल्यास
हॅलो. हॅलो, आवाज यायला का? आवाज यायला का? आवाज यायला का? आवाज? हॅलो हॅलो, आवाज यायला का? हॅलो, आवाज यायला का?
गुडघ्याला, कमरेला, पाठीला लावून दाखवलं जातं.
हॅलो,
डोकं दुखलं
आवाज येईना काय?
अंगाला खाज सुटली, नायटा झाला, दशकर्ण झालं, जळग्यामध्ये खाज येत असेल, कंपोज झाला याचा नव्हे.
आवाज येईना ना, काय म्हणता?
हातापायाला भेगा पडल्या, गळवास झाला, उष्णता झाली याचा नव्हे.
हो, यायला आता यायला.
प्रत्येक औषधाची मुदत 5 वर्षे एक्सपायर डेट.
चला माऊली, रामकृष्ण हरे. पाऊले चालती पंढरीची वाट वाट.
मूळव्याधाचा त्रास होत असेल, रक्त भरत असेल, जखम झाली, मूळव्याधाचा मलम. कान टणकत असेल, कानातून पाणी येत असेल,
हॅलो,
या रे रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली.
बरं बरं, बोलता आता तुमचं काय आवाज येईल? हो.
चाललेत माऊली आता माळशिरस.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली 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 बसले. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
हरिद्वारातील डोळ्याचा ड्रॉप उजाला म्हणून त्याचं नाव आहे. माऊली लोकांनी गाडी जवळ इथं अनुभव देण्यासाठी वापरण्यासाठी प्रयोग
रामकृष्ण हरी. चालले.
आम्ही पारशेत बसलो माऊली, आंघोळ केली नाही अजून.
चला पुढे जाऊन आंघोळ करू.
एक्सपायर डेट.
तर वाटाणे आपण गप्पा मारीत जाऊ आता आपल्या माऊली सोबत.
नंबर 1 28 मसाला पण येतो. हरिद्वारचा डोळ्याचा ड्रॉप उजाला म्हणून त्याचं नाव आहे. प्रत्येक
माऊली
रामकृष्ण हरी माऊली.
औषधाचा अनुभव देण्यासाठी वापरण्यासाठी डोळ्यामध्ये औषध टाकून दाखवलं जातं.
माऊली रे माऊली, नुकती धावली.
गुडघ्याला, कमरेला, पाठीला
चला माऊली बसले.
चमकत असतील, पिंढऱ्या भरल्या असतील, उठताना बसताना त्रास होत असेल, इथं अनुभव दिला जातो, लावून दाखवली जाते.
माऊली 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 माऊली.
रामकृष्ण हरी माऊली.
अहमदाबाद कंपनीची गुजरात राज्य हे आयुर्वेदामध्ये मुदत 5 वर्षे एक्सपायर डेट.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. चाललेत, पाहू शकता माऊली आपले सगळे सकाळ सकाळ उठून चाललेत.
माऊली लोकांना इथं अनुभव देण्यासाठी वापरण्यासाठी
तर आता जवळजवळ 3-4 किलोमीटर आलं माळशिरस पशी.
माऊली हसतात, माऊली हसत हसत चालले.
हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली,
इथं अनुभव डोळ्यामध्ये औषध टाकून
माऊली इकडे पाहिलंच पण
माऊली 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 माऊली.
गुडघ्याला, कमरेला, पाठीला लावून दाखवली जाते. डोकं दुखलं तर
रामकृष्ण हरी माऊली.
नायटा झाला, दशकर्ण झालं,
तर पाहू शकता सकाळ सकाळचं वातावरण आहे आणि सगळे माऊली चालले.
काय काय अशा पाणी दिवल्या शिवाय.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली.
5 वर्षे एक्सपायर डेट. मूळव्याधाचा त्रास
एक नंबर लाईक, धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली, गणेश कैलास भाऊ, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
कानातून पाणी येत असेल, कान फुटला असेल किंवा
चला पंढरीच्या वारीला, चला माऊली निघलेत पंढरीच्या
प्रेम नदीच्या पलीकडे.
पिंढऱ्यात रक्त तरी टाकून दाढीतून रक्त येत
वारीला.
चला जाऊ,
तर आम्ही आता
असेल, कान
चला हो पंढरी.
जवळ जवळ आलो.
असेल, दाढीचा ड्रॉप.
शिरव काय शिरसगाव काय नाही,
प्रत्येक औषधावर अनुभव दिला जातो, लावून दाखवली जाते.
माळशिरस.
माळशिरस.
डोळ्यामध्ये औषध टाकून दाखवलं जातं.
चला जाऊ, चला पंढरीला.
गाडी जवळ या, इथं प्रत्येक औषधाचा अनुभव दिला जातो.
चला जाऊ पंढरीला. माऊली बसलेत बघा, आराम करतेत, पाहू शकता.
स्वर्गाश्रम ऋषिकेश हरिद्वारमधील
पाऊले चालती पंढरीची वाट.
नमस्कार, गुड मॉर्निंग.
डोळ्याचा ड्रॉप आहे उजाला म्हणून त्याचं नाव.
कुठे आहे दिंडी माझ?
माऊली लोकांनी गाडी जवळ या, इथं अनुभव देण्यासाठी वापरण्यासाठी डोळ्यामध्ये औषध टाकून दाखवलं जातं.
मग हे
प्रत्येक औषधाची मुदत 5 वर्षे एक्सपायरी डेट आहे.
नातेपुते.
पत्रा एक, फोन नंबर आहे, पत्ता आहे, बोलताना पण येतो.
नातेपुतेमध्ये आहे दिंडी, आता निघली तिथून, आता आज माळशिरस मध्ये आहे.
हरिद्वारचा डोळ्याचा ड्रॉप आहे उजाला म्हणून त्याचं नाव
कैलास
आहे नाही
आहे.
भाऊ
प्रत्येक
जाणार आहे.
म्हणजे जाणार आहे, आम्ही चालत आहे.
औषधाचा अनुभव देण्यासाठी वापरण्यासाठी डोळ्यामध्ये औषध टाकून दाखवलं जातं.
आता माऊलीजी बनलं थोडीशी मुलाखत घ्यावा रस्त्यानं.
गुडघ्याला, कमरेला, पाठीला टोंगळे, सांधे गोटे ठणकत असतील, चमकत असतील, पिवळ्यावर असतील, हातांना लतांना त्रास होत असेल, इथं अनुभव दिला जातो,
या माऊली तुम्ही पण वारीला आनंद घ्या माऊलीच्या वारीचा.
बापो गाव.
लावून दाखवली जाते. अहमदाबाद कंपनीची गुजरात राज्याची ट्यूब आहे. आयुर्वेदामध्ये हिची मुदत 5 वर्षे एक्सपायर डेट आहे. माऊली लोकांना इथं अनुभव देण्यासाठी वापरण्यासाठी इथं कोडा मेडिकलमध्ये, जिल्ह्यात, तालुक्यात प्रत्येक आयुर्वेदिक
चला रामकृष्ण हरी माऊली म्हणा, रामकृष्ण हरी माऊली. पाहू शकता आपले चाललेत माऊली.
आज तारीख 12 आहे का 11 आहे?
मेडिकलमध्ये मिळेल.
रामकृष्ण हरी माऊली.
आज रोजी इथं अनुभव देण्यासाठी वापरण्यासाठी डोळ्यामध्ये औषध टाकून
कोणतं गाव आहे माऊली? गाव हा
जिल्हा कोणता जिल्हा?
दाखवलं जातं. गुडघ्याला, कमरेला,
जिल्हा परभणी.
परभणी.
हे बघा, चला माऊली,
पाठीला लावून दाखवली जाते.
परभणी, नांदेड, हिंगोली.
डोकं दुखलं, सर्दी झाली, छाती भरली, डोक्याचा बाम आहे, अंगाला खाज येते, नायटा झाला, गजकर्ण झालं, जांग्यामध्ये खाज येत असेल, याचा झाला, याचा मलम आहे.
चला माऊली, जय हरी माऊली. चाललेत माऊली, रामकृष्ण हरी माऊली. मी शिरूर पुणे. ओके माऊली, शिरूर पुणेवरून आहे बघणारे.
आता पायाला भेगा पडल्या, जळवात झाला, उष्णता झाली, याचा मलम आहे.
या माऊली तुम्ही पण वारीला.
प्रत्येक औषधाची मुदत 5 वर्षे एक्सपायर डेट आहे.
माऊली काय गोळा करत आहेत?
चला माऊली माऊली माऊली.
मूळव्याधाचा त्रास होत असेल, रक्त पडत असेल, जखम झाली, मूळव्याधाचा मलम आहे.
माऊली बिस्लऱ्या गोळ्या करत आहेत.
कान ठणकत असेल, कानातून पाणी येत असेल, कान फुटला असेल किंवा कान तो लावून दाखवली जाते.
रामकृष्ण हरी बाबा. कोणता? रामकृष्ण हरी माऊली.
डोळ्यामध्ये औषध टाकून दाखवलं जातं. गाडी जवळ या, इथं प्रत्येक औषधाचा दिला जातो.
चला रामकृष्ण.
जाऊ ना, थांबा ना, आता येऊ राहिलेत लोक बघ. रामकृष्ण हरी वाटण घ्यायची.
वाटण घेऊ ना.
स्वर्गाश्रम
हा?
चला वाट
ऋषिकेश
चाललं घेऊन.
दिंडी यायला लागले, थांबा.
हरिद्वारमधील डोळ्याचा ड्रॉप
येऊ राहिले का?
हे काय
आहे उजाला म्हणून त्याचं नाव.
होय होय, दिंडी येऊ राहिली इथं.
माऊली लोकांनी गाडी जवळ या,
दिंडी यायला लागले आता.
बर बर,
इथं अनुभव
आपला कितीच
दिंडी
देण्यासाठी वापरण्यासाठी डोळ्यामध्ये औषध टाकून दाखवलं
राहील हो. आंघोळी करून आपल्या शिकायला डबल.
आंघोळ्या करून पुढं आहे ना, कॅनल आहे ना पुढं, आपण आंघोळ्या करू पुढं.
जातं. प्रत्येक औषधाची मुदत 5 वर्षे एक्सपायर डेट आहे. पत्रा एक, फोन नंबर आहे, पत्ता आहे, बोलताना पण येतो.
हे बघा, तुमची इथे असती का? तुम्ही इथले आहेत का?
हरिद्वारचा डोळ्याचा ड्रॉप आहे उजाला म्हणून त्याचं नाव
हे आम्ही वाटप करण्यासाठी आलो.
असं आहे का?
आहे.
काय वाटप आहे तुमची?
औषधाचा अनुभव देण्यासाठी
चिरमुरे वाटप आहे.
चुरमुरे.
वापरण्यासाठी डोळ्यामध्ये
चुडा
आणि तुमचं गाव कोणतं आहे?
औषध टाकून दाखवलं जातं.
सोलापूर.
सोलापूर मधून आले.
गुडघ्याला, कमरेला,
असं
सोलापूर
पाठीला टोंगळे,
दरवर्षीप्रमाणे?
दरवर्षी येत असतो.
सांधे गोटे ठणकत असतील, चमकत असतील, पिवळ्यावर हातांना लतांना त्रास होत असेल,
असं आहे का? दिंडीला कसं वाटतं बरं तुम्हाला वारकऱ्यांना म्हणजे?
आहे की आम्हाला चांगलं वाटतंय.
इथं अनुभव दिला जातो, लावून दाखवली जाते.
हा का?
वारकरी संप्रदाय त्यांना
अहमदाबाद कंपनीची गुजरात
आणि होय होय, तो
एक एक चुडा पॉकेट द्यायला.
राज्याची ट्यूब आहे.
हा का?
आयुर्वेदामध्ये हिची मुदत 5 वर्षे एक्सपायर डेट आहे.
आणि किती वर्ष झाले बरं तुम्ही हे काम करता?
माऊली लोकांना इथं अनुभव
आता 11 वर्ष झाले.
11 वर्ष झाले.
देण्यासाठी वापरण्यासाठी इथं कोडा मेडिकलमध्ये, जिल्ह्यात, तालुक्यात प्रत्येक आयुर्वेदिक मेडिकलमध्ये मिळत.
तर पाहू शकता हे माऊली म्हणजे त्यांना आता चुरमुरे देणार आहे. आता ह्या दिंडी वाटप सगळ्या म्हणजे दिंडीला देत जातात.
हा,
आज रोजी इथं अनुभव देण्यासाठी वापरण्यासाठी
होय होय होय, चांगलं म्हणजे ह्या वाटाने पालखीमध्ये.
पालखीमध्ये मोठं बंडलच देतो
डोळ्यामध्ये औषध टाकून दाखवलं जातं. गुडघ्याला, कमरेला, पाठीला लावून
असं आहे का? होय होय होय,
पालखीला.
दाखवली जाते.
असं आहे का?
डोकं सर्दी झाली, छाती भरली, डोक्याचा बाम, अंगाला नायटा झाला, घटकरणं झालं, जाग्यामध्ये खाज येत असन, इसब झाला याचा मरम.
तर बघा रामकृष्ण हरी माऊली चालू आहे. आपल्या आपण दाखवायचा प्रयत्न करतो आळंदी ते पंढरपूर. अन्नदान, कोणी अन्नदान करतंय, कोणी बिस्किट वाटप करतंय, कोणी म्हणजे पाणी वाटप करतंय, काही ना काही माऊलीची सेवा करीत राहतात ह्या पंढरपूरच्या आळंदी ते पंढरपूर रस्त्यानं.
हाता पायाला भेगा पडल्या, जळवात झाला, उष्णता झाली याचा मरम आहे. प्रत्येक औषधाची मुदत 5 वर्षे एक्सपायर डेट आहे. मूळव्याधाचा त्रास होत असेल, रक्त पडत असेल, जखम झाली, मूळव्याधाचा मरम आहे.
आणि ते आपण छोट्याशा आपल्या चॅनलमधून दाखवायचा प्रयत्न करतो.
कान ठणकत असेल, कानातून पाणी येत असेल, कान फुटला असेल किंवा कान ठणकत असेल, कानाचा ड्रॉप आहे.
तर पाहत राहा कसे माऊली चाललेत आपले सगळे.
हिरड्या सळसळ करीत असेल, दाढीतून रक्त येत असेल, दाढ किरडी, दाढ दुखत असेल, दाढीचा ड्रॉप आहे. प्रत्येक औषधाबरोबर अनुभव दिला जातो, लावून दाखवली जाते, डोळ्यामध्ये औषध टाकून दाखवलं जातं. गाडी जवळ या इथं प्रत्येक औषधाचा अनुभव दिला
माऊली चला हो.
हे काय माऊली, चला जाऊ जाऊ, थांबा, एवढी दिंडी घेऊन एवढ्या चालले, आली दिंडी आता.
जातो. स्वर्ग आश्रम ऋषिकेश हरिद्वारमधील डोळ्याचा ड्रॉप उजाला म्हणून त्याचं नाव आहे. माऊली लोकांनी गाडी जवळ या इथं अनुभव देण्यासाठी वापरण्यासाठी डोळ्यामध्ये औषध टाकून दाखवलं जातं. प्रत्येक औषधाची मुदत 5 वर्षे एक्सपायर डेट आहे. पत्र आहे, फोन नंबर आहे, पत्ता आहे, पोस्टानं पण येतो. हरिद्वारचा डोळ्याचा ड्रॉप उजाला म्हणून त्याचं नाव आहे. प्रत्येक औषधाचा अनुभव देण्यासाठी वापरण्यासाठी डोळ्यामध्ये औषध टाकून दाखवलं जातं. गुडघ्याला, कमरेला, पाठीला, अहमदाबाद कंपनीची गुजरात राज्याची ट्यूब आहे. आयुर्वेदामध्ये याची मुदत 5 वर्षे एक्सपायर डेट आहे. माऊली अनुभव देण्यासाठी वापरण्यासाठी
चला रामकृष्ण हरी माऊली घ्या, चला ना, घ्या बॅग, चला ना.
जिल्ह्यात, तालुक्यात प्रत्येक आयुर्वेदिक मेडिकलमध्ये
रामकृष्ण हरी माळी भाऊ, रामकृष्ण हरी,
वापरण्यासाठी डोळ्यामध्ये औषध टाकून दाखवलं जातं. गुडघ्याला, कमरेला, पाठीला लावून दाखवली जाते.
कोणाला घालाय?
रामकृष्ण हरी माऊली, चला
रामकृष्ण हरी.
झाली, छाती भरली, डोक्याचा बामी, अंगाला खाज येते, नायटा झाला, घटकरणं झालं, जाग्यामध्ये खाज येत असन, इसब
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
ते पान काही नाचालेत माणसं.
झाला याचा मरम आहे. हाता पायाला भेगा पडल्या, जळवात झाला, उष्णता झाली याचा मरम आहे. प्रत्येक औषधाची मुदत 5 वर्षे एक्सपायर डेट आहे. मूळव्याधाचा त्रास होत असेल, रक्त पडत असेल, जखम झाली, मूळव्याधाचा मरम आहे. कान ठणकत असन, कानातून पाणी येत असन, कान फुटला असन किंवा कान ठणकत असन, कानाचा ड्रॉप,
चालेल, रामकृष्ण हरी माऊली, चला.
रक्त येत असन, दाढ किरडी, दाढ दुखत असन, दाढीचा ड्रॉप. प्रत्येक औषधाबरोबर अनुभव दिला जातो, लावून दाखवली जाते, डोळ्यामध्ये औषध टाकून दाखवलं जातं. गाडी जवळ या इथं प्रत्येक औषधाचा अनुभव दिला जातो.
माऊलीसाठी झाडं झाडं लावलेत ना बसायसाठी.
आता हे झाड पुढच्या वर्षी काम येणार सगळ्या माऊलींसाठी,
आता कमी येतात ना थंड गार.
स्वर्ग आश्रम ऋषिकेश हरिद्वारमधील डोळ्याचा ड्रॉप
सावलीवर बसण्यासाठी.
ओ लगेच आउट साईड चला पलीकडून
उजाला म्हणून त्याचं नाव आहे.
चला त्या
माऊली लोकांनी गाडी जवळ या
गर्दी आहे, दिंडी यायला आता.
होय होय होय, या साईडने चालू आपण दिंडी आहे.
इथं अनुभव देण्यासाठी वापरण्यासाठी डोळ्यामध्ये औषध टाकून दाखवलं जातं.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली.
हरिद्वारचा डोळ्याचा
कसे माऊली आपले तरुण मित्रमंडळ माऊली पण येत बघा, आनंद घेतात, हसत आहेत. लाईव्ह चालू आहे तर हसत आहेत. चाललेत आपले सगळे माऊली रस्त्यानं जवळ जवळ आलेत आता, काही काही विसावा घेते चाललेत. रामकृष्ण हरी माऊली.
हे पहा माऊलीकडे 10 रुपये बिसलरी.
चला हे बघा इकडे बिसलरी वाटप आहे माऊलीला, भजे वगैरे. जा हरी माऊली, माऊलीचं दुकान आहे. आणि हे बघा आपल्या माऊली लोकांना चाकू, आडकिता, कैची.
अडकिता
बाबा कुठले आता, कुठले आता?
परळी वैजनाथ.
वा वा वा. कुलप पण येत, बॅटरी. तुम्ही दरवर्षी येत असतात का? चांगला होतो का? होय. जय हरी रामकृष्ण हरी माऊली. हे बघा इथं ऍडोलेक्सनची टीम पण आलेली आहे. रामकृष्ण हरी माऊली. काय आपलं? हा का दिंड्या दिंड देतात का तुम्ही सगळ्याला?
इंडेक्स बॉम्ब
काय म्हणजे वाटप आहे का? हा मसाज करतात का?
मसाज करतो आपण मसाज करायचं का?
करायची का माऊली तुमची?
नाही नाही
थोड्या वेळाने का? धन्यवाद, पुढे भेटू आपण. हे बघा माऊली इथं काहीतरी कार्यक्रम दिसतोय माऊलीचा.
करायची का माऊली?
जय हरी माऊली, कोणतं गाव आहे?
परभणी जिल्हा.
वा वा वा. आता बसले का निवांत?
हा
बसले. किती वाजता निघले होते सकाळी?
सकाळी 4 वाजता.
वा वा. जय हरी माऊली. बोला की माऊली, कुठले तर?
परभणी जिल्हा.
हा का? किती वाजता निघले सकाळी?
हा,
सकाळी किती वाजता निघले?
सकाळी मी बिगर लेणार आहे.
हा होय, असं हा का?
4 वाजता निघालेले.
चला राहू दे, राहू दे ते लागू दे कॉपीराईट. हरे हरी रामकृष्ण हरी माऊली. निघलेत माऊली. माऊलीच्या चपला वगैरे तुटल्या, माऊलीला चपला पण येतं इथे
चपला दुरुस्त करून मिळतात,
दुरुस्त करून मिळतात. तर सगळी सोय असते वाटाणे. जे कोणाला आईस्क्रीम वगैरे खायची असली तर आईस्क्रीम पण आहे.
पैसे नाही.
पैसे नाही पण हा म्हणता फुकाट. तर माऊली रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
पाणी बॉटेल बी हो. रामकृष्ण हरी माऊली. वडापाव खाता का? कुठलं आहे गाव?
माहूरगड.
हा का?
चाललेत माऊली वाटा वाटानं वाटा वाटानं. आता जवळ जवळ आलंय वाटतंय माळशिरस म्हणजे आलंयच आहे.
हा हा.
2 किलोमीटर वर आलंय बाबा. कुठले आहे बाबा?
हो, आला आला. हा, परभणी परभणी परभणी.
कुठले आहेत? परभणी. किती वर्ष झाले वारीत येता?
हा, परभणी. 30.
30. अरे वा, कसं वाटतंय बरं पांडुरंगाच्या भेटीला चाललात?
चांगलं वाटलं का? हो.
हा,
हो.
काय आता किती वाजता निघले होते तुम्ही सकाळी?
सकाळी 5 वाजता.
5 वाजता निघले होते. दिंडी का?
हो.
होय.
ए, हा, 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 बोला.
आ? 3 वाजता आंघोळ्या करून अलीकड.
हा, इथे केलं अलीकड.
होय, आता माळशिरस मध्ये
हा, नाही, आता मला आंघोळ केले, सगळं झालं माऊली.
असं आहे का? आता मुक्काम कुठचा आहे आपला? होय.
हो, पुढे 3 किलोमीटर.
आणि पाठीमाग तुम्ही याच्या पाठीमाग होते पालखीच्या का पुढं होते? काल पुढं होते का?
नाही, पुढं पुढं पुढं, हो, पुढं पुढं.
असं आहे का? हे पा माऊली चाललेत. कसं वाटतंय बरं तुम्हाला?
हा, हा, हो.
चांगलं अरे. हा का? पाय वगैरे दुखत आहेत का?
नाही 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 नाही, काय नाही, हा, हा.
नाही का? तर चाललेत माऊली वाटानं. तर आपण दाखवायचा प्रयत्न करतो, पाहत राहा. तर नवीन असाल तर चॅनल आपल्या खरंच सबस्क्राईब करून टाका. काय माऊली?
5 वाऱ्या
5 वाऱ्या झाल्या. होय. काय पांडुरंगाकडे काय मागत असतात?
इकडे
होय माऊली, वाटतंय हा चांगलं वाटतंय. चला चला. तर हे बघा सगळे सकाळ तर चाललेत आणि आपण त्यांच्या सोबत आहेत, आनंद घेत चाललो ते. तर हे पाहू शकता इथं रस्त्यानं मोफत डोळे तपासणी चालू आहे. तर वारकऱ्याला कोणाला डोळे मोफत ते बी चालू आहे. आणि आता इकडं आलंय अकलूज, पंढरपूर अकलूज मोफत वैद्यकीय वारकऱ्यांसाठी मोफत वैद्यकीय सेवा भरपूर आहे, भरपूर दिली जाते. हे बघा इथं पण आहे. हे बघा ही वारकऱ्यासाठी सेवा चालू आहे. जा रे माऊली, काय कोणतं फाउंडेशन आहे आपलं?
जय हरे जय हरे जय हरे. सगळं सगळं सह्याद्री.
सह्याद्री.
हो हो, सगळे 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 सगळं टोटली.
सगळी सेवा आहे वारकऱ्यासाठी. काय काय सेवा आहे बरं? सगळं टोटल. होय. कसं वाटतंय तुम्ही वारकरी सेवा करतात?
एकदम भारी वाटतं, एकदम भारी, एकदम भारी.
हा का? तर हा का, चला आपण पाहू वारकरी चांगली सेवा चालू आहे. तर पाहत राहा. पाहू शकता इथं डॉक्टरचा कॅम्पस लावलेला आहे. तर गोळ्या वगैरे देतात सगळ्यांना मस्तपैकी. बाबांना जे गोळ्या असतात दादा.
काय झालं? गोळ्या वाटप आहे. चला, म्हणजे वारकरी सेवा वाटण करतात. आणि हे बघा इकडे सलाईन वगैरे लावलेले पण आहे वारकऱ्यांना. मस्तपैकी सेवा चालू आहे. हे बघा वारकऱ्यासाठी येऊन हा मग तर भारी आहे, एकदम भारी आहे.
तेच करायला.
काय दुखत आहे? बोला बोला, काय दुखत आहे?
काय ताप हिव ताप येतय.
हिवताप.
हा.
सेवा चांगली करतात ना रस्त्यानं?
होय होय होय.
होय, भारी वाटत सेवा.
होय, जरा हे जरा सोडा बरं, जरा निवळ कमी सोड आहे.
ते डॉक्टर सोडते, मी कसं सोडू?
तुम्ही काय फोटो काढायला काय?
आम्ही चॅनल वाले आहेत.
असं होय.
हा, तुमच्या घरी जाईन ना, तुमच्या ना लेका नाताला सुनाला बघाला.
जाईल का?
हा, बघते तर आजी तुम्हाला.
हा, बरं जाऊ दे.
हे बघा अशी सेवा करतात रस्त्यानं जी चालू आहे.
हा, बरं.
तर चांगलं म्हणजे वारकऱ्याची सेवा खरंच चालू आहे.
कोणतं चॅनल आहे आपलं?
आपलं शेतकरी मित्र NB म्हणून आहे जे दाखवत आहे.
हां हां.
तुम्ही ह्या फाउंडेशनचे का?
नाही नाही नाही, मी वारकरी आहे.
नाही का? वारकरी आहे का? कसं वाटतंय तुम्हाला?
हां हां, चांगलं चांगलं वाटत.
काय अशी सेवा भेटते वारकऱ्यांसाठी?
सेवा फार फार सेवा.
काय काय बोलता, काय बोलता, काय बोलता बरं याच्याविषयी थोडस तुम्हाला काय?
काय याच्यापेक्षा सर्व माऊली अवतरले इथं सर्व.
हा का?
बाकी काय आहे, सर्व पांडुरंग मागं पुढे, एवढी पब्लिक एकत्र चालणं म्हणजे काय, कोणाला धक्का सुद्धा लागत नाही.
आणि सेवा कशी कमी आहे का नाही तुम्हाला काही वाटतंय का?
नाही नाही, काहीच कमी कोणत्याच गोष्टीची नाही.
काहीच नाही ना?
इतके 10 लाख लोक असं अंदाजे 10 लाख लोकांच्या आंघोळी होते, जेवण सुद्धा होते.
होय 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 होय.
कोणी सुद्धा बिगर आंघोळीचे राहत नाही, कोणी सुद्धा जेवणाचे राहत नाही.
हा हा हा, मग सगळी सेवा माऊलींची केली जाते.
आरोग्य सेवा तर उत्तम आहे सर्व सर्व सेवना लोकांना केली जाते.
तर पाहू शकता म्हणजे ज्यांना काय म्हणजे ताप हिव सर्दी झाली त्यांना सगळे गोळ्या औषध वाटप, सगळं सगळं वाटप. हा बोला की, बोला माऊली बोला.
एवढी एवढी सेवा साहेब महाराष्ट्रामध्ये नसेल अशी सेवा करायची.
हा
एवढ्या दुःखामधून आलेला माणूस, हाडसळ माणूस आहे. प्रत्येक माणूस तापी हिवाच्या गोळ्या घ्याले, सलाईन लावाले, प्रत्येक माणूस थांबाले. माऊली आशीर्वाद आहे त्याला पारंपरिक चांगली सेवा.
रामकृष्ण हरी माऊली. कुठं आलेत माऊली? नाव सांगा ना. गाव गाव नांदेडचे आहेत का?
नांदेड, नांदेड, नांदेड.
बघा हे सगळे म्हणजे माऊली सांगतात. तर यांच्या कोणी काय नाव काय तुमचं?
माझं मला ऐकायला येत नाही मला.
नाही का?
नाही.
तुमची ही सेवा चालू आहे, कसं वाटतंय तुम्हाला सांगा थोडस.
कुठली सेवा?
ही वारकरीची.
मला कसं वाटतं का तुम्हाला कसं वाटतं?
नाही नाही, वारकऱ्यांना देतात, तुम्हाला कसं वाटतं बुवा?
वारकऱ्यांनी आम्हाला ठाम साथ दिलेला आहे आणि आमच्याकडे भरपूर पेशंट आहेत आणि आम्ही सेवा करतो. 35 वर्ष झालं आम्हाला, 35 वर्ष.
होय होय होय
आणि तुमची कृपा आहे, तुम्ही आम्हाला प्रेम देता, आम्ही फार फार आभारी आहोत तुमचे.
होय होय होय. तर बघू शकता म्हणजे यांना वारकऱ्याची हा.
आमचे संस्थापक कुठे आहेत बघा, हे बघा, पहिले दिसतात टोपीवाला, त्यांना भेटा.
होय होय, भेटू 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 भेटतो.
मेन डॉक्टर आहे, हेड डॉक्टर तो, हेड डॉक्टर सपाट इकडे कोण नाही सगळे.
होय होय, बोलतो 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 मी. हे सेवा दाखवतो ना कशी चालू आहे. पाहू शकता ही सेवा चालू आहे वारकऱ्यांसाठी. नाही फक्त काहीच नाही, मी काहीच
अहो बरोबर आहे दादा.
हो, लांबून घ्या, लांबून घ्या, आम्ही लांबून घेऊ, पण भारी वारकरी सेवा करतात.
अहो पण काय आहे, यांना फुकट सुद्धा नकोय, हे इथे भांडा भांडी आहे.
नाही बरोबर आहे, हे तुमचं बरोबर आहे. लाईन मध्ये घेतलं तर सगळ्याला सोय येते, सगळ्याला लागतं ना सोयीला.
माऊली काय आहे तुमचं? इंजेक्शन घ्या ना पटापट.
खरंच माऊलीची सेवा केली जाते. आणि तुमचा ब्लॉग घ्यायचा होता
घेतला मी, फोटो काढून घेतो एक बार.
आणि मला एक ब्लॉग घ्यावा लागेल ना. पाहू शकता वारकरीची सेवा. 9, 9:30.
तर बघू शकता वारकरी मंडळी, तर वारकऱ्यासाठी खूप चांगली सुविधा केलेली आहे यांनी, सर्व वैद्यकीय सुविधा केलेली आहे.